दिसतंय का मित्र? आपण आज शिकणार आहे तर सोलरची जी आपली झटका मशीन आहे, जे आपण रानडुकरं असतील, हरण असन, जे काही जंगली घोडे असतील, ह्यांच्यासाठी आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी आपण जी झटका मशीन वापरतो, तर ही झटका मशीन तुम्हाला तिची सेटिंग कशी करायची, तिला फिट कसं करायचं हे मी आज तुम्हाला शिकवणार आहे. भरपूर असे शेतकरी त्यांना झटका मशीन त्यांनी ऑनलाईन ऑर्डर पण करतात, पण त्यांना ही फिट करता येत नाही. तर मी आज तुम्हाला दाखवून देतो ही फिट कशी करायची. तर ह्या पाय ह्याच्यासोबत एक केबल येत असतं, हे असं हे केबल लालला लाल जोडून घ्यायचं, प्लसला प्लस आणि मायनसला मायनस, ह्या पद्धतीने अशी जोडणी करून घ्यायची. आणि ही जी आपली सोलरची पाटी, ह्याच्या पण आतमध्ये प्लस मायनस असतंय, तसंच प्लस मायनस जोडणी करून घ्यायची. आता ही सोलरकडून येणारी पिन आहे आणि ही पिन ही आपली ही बॅटरीची आलेली पिन आहे. तर आता आपण ह्याची जोडणी आपण करणार इथं. तर जोडणी करीत असताना हो का, ह्याच्यामध्ये ही वरची जी पिन दिसते ह्याच्यावर खाली लिहिलेलं असतंय की सोलर म्हणून, म्हणजे आपली जी सोलरची येणारी पिन आहे ती आपण ह्याच्यात जोडायची आणि बॅटरीची जी आलेली पिन आहे ही आपण बॅटरीमध्ये जोडायची. ज्यावेळेस आपण ही अशी जोडणी करतो तर आता मी तुम्हाला त्याच्या पुढचं प्रोसिजर दाखवतो. आता ही आपण बॅटरीची जी पिन आहे, हो का, ही बॅटरीची पिन, तर ही बॅटरीची पिन आपण आता ह्या बॅटरी नावावर आपण जोडणी करून घेऊ. इथं आतमध्ये फक्त पिन आपल्याला खोसायची आणि ही सोलर नावाची जी पिन आहे ही सोलरची पिन पण आपण ह्या सोलरच्या ह्याच्यात असं आतमध्ये लावून द्यायची लोटून. असं चांगल्या प्रकारे दाबल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की आज थोडंसं आता ऊन कमी झालेलं आहे म्हणून सोलरच्या पाठीवर ऊन नाही, नाहीतर हे जे चार्जिंग नावाचा जो हिरवा लाईट आहे हे हिरवा लाईट तुम्हाला लागलेला दिसला असता इथे. तर आता आपण हे अशी जोडणी करून घेतलेली आहे आणि हे जे बटन आहे ह्या बटनाबद्दलची माहिती सांगतो. हे बटन चोवीस तास आणि बारा तास ह्याच्यावर लिहिलेलं आहे हॉर्स, म्हणजे हॉर्स लिहिलेलं आहे, म्हणजे हे वर जर बटन जर आपण असं केलं तर ही आपली मशीन चोवीस तास चालू राहील आणि हेच बटन आपण जर खाली केलं तर ही आपली मशीन फक्त दिवस निघाला की ऑटोमॅटिक बंद होणार आणि दिवस मावळला म्हणजे सौर ऊर्जेची जी आपली पाटी, ह्या पाटीवर ज्या वेळेस आपला अंधार पडन त्यावेळेस आपली पाटी चालू होईल, ही मशीन आपली चालू होऊन जाईल. तर त्यासाठी हे चोवीस तास आणि बारा तास हे त्याच्यावर लिहिलेलं असतंय. हाय व्होल्टेज आणि लो पॉवर, म्हणजे जर तुम्हाला जर व्होल्टेज तुमचं जे झटका द्यायचा आहे हे झटक्याची जर पॉवर जर वाढवून द्यायची असेल तर हायवर करायचं आणि आपल्या जे तारेला करंट जे आपण दिलेला आहे हे जर करंट जर कमी द्यायचा असेल तर ह्याच्यावर लो म्हणून आपल्याला हे करायचं आहे. तर पुन्हा त्याच्यानंतर हे बजर, ज्यावेळेस तुम्ही बजर ऑन करता त्यावेळेस जर समजा तुमची जी फॅन्सिंग केलेली जी आपली तार आहे ह्या तारेला जर काही जर टच झालं तर तुम्हाला हे बजर ऑन जर ठेवलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल किंवा हे बजर आपलं वाजा लागलं म्हणजे आपल्या तारेला काहीतरी चिटकलेलं आहे. तर हे अशा प्रकारे हे बजर पण ऑन ऑफ आपण करू शकतो. तर आता हे आपल्या मशीनची जोडणी केलेली आहे आपण. तेव्हा इथं हे मोठं जे मेन बटन आहे ते ऑन केलं की आपली मशीन लगेच चालू होऊन जाईल. तर मी आता तुम्हाला मशीन चालू करून दाखवतो. हे पहा, मशीन चालू केले, इथलचा निळा लाईट आहे ह्यो बंद चालू व्हायला चालू झालाय आणि एक मशीनमध्ये एक छोटा आवाज येतोय, चुट चुट टुक टुक चुट असा एक अशा प्रकारचा एक आवाज ह्या मशीनमधून येत असतोय. तर मशीन आपली चालू झाली की नाही आणि तिचं शॉर्ट कसा मारती हे कसं होतंय हे आपण हात लावून कधी बघू नका. हात लावल्याच्या नंतर आपल्याला शॉर्ट लागू शकतोय. तर जोरदार झटका लागत असतो, त्यांनी म्हणजे माणूस मरणार नाही पण एक चांगल्या प्रकारे झटका जोराचा लागतोय. तर त्यासाठी एक आपल्याकडं असं टेस्टर घ्या, मार्तूल घ्या एक मोठा, आणि हे मार्तूल ह्या मागचे जे दोन पॉईंट आहेत ह्या दोन्ही पॉईंटला आपल्याला टच करायचा. आता ह्या काही पण बघा, तर इकडं आल्याच्या नंतर ह्याच्या अगोदर तुम्हाला माहिती सांगतो. अगोदर हे तुम्हाला टच करून दाखवतो आपली मशीन चालू झाली का नाही तर. हो का बघा, हे मशीनचा आवाज बघा किती मोठा येतोय आणि आपण मार्तूलला कव्हर आहे पण तरी पण बघा किती जोराचा झटका हे धरतंय. कव्हरच्या वरून पण हे शॉर्ट धरतंय. हो का, तर हे अशा प्रकारे एकदम चांगला जोराचा शॉट ह्याच्यातून निघतोय आणि वरून कव्हर आहेत ह्याला लावलेले, मार्तूलला पण कव्हर आहे पण तरी पण शॉट बघा कसा निघतोय, आहे का. तर एकदम चांगला मोठा आवाज ह्याच्यातून निघतोय. आणि शेतकरी मित्रांनो, फॅन्सिंग करीत असताना एक सिंगल जरी तार तुम्ही फॅन्सिंग केली तरी पण चालती. एक फक्त रानडुकरासाठी जर समजा मोठे जर प्राणी जर तुमच्या शेतात जर येत असतील तर तुम्हाला दोन तारा तीन तारा ह्या लावावं लागतील. तर आता ह्याच्यानंतर ह्याच्यावर काय करायचं आपल्याला की ही जी काळं जे दिसतंय ह्या जागेवर तुम्हाला एक तार गुंडाळायची आणि ती तार खाली जमिनीमध्ये अर्थिंग करायची. जमिनीमध्ये एक खड्डं खांदायचं, त्या खड्ड्यामध्ये एखादा गज नाही तर काहीतरी लावून त्याला पाणी टाकून त्याला अर्थिंग करायची. आणि जे या हे जे लाल दिसतंय ह्याच्यामधून जी निघणारी तार आहे ही तार तुम्हाला तुमची जी साईडला गेलेली जी फॅन्सिंगची तार आहे, जे आपण साईडला इन्सुलेटर लावून जे आपण तार लावतो तर ह्या तारेवर तुम्हाला हे ह्याच्यातून निघणारं वायर जोडायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण झटका मशीनची सेटिंग करू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही अशी जर झटका मशीन जर घ्यायची असेल तर माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव शेहेचाळीस पंचेचाळीस नव्याण्णव नव्याण्णव. ह्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला ऑनलाईन हे झटका मशीन तुमच्या घरपोच पाठवून देईन. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण जर झटका मशीनची जर फिटिंग केली तर जे आपले शेत आहे, आपल्या शेताला रानडुकरं हे ते त्रास देणार नाहीत. तरी शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.